नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांची आवडती जानवी. माझी स्वयंलिखित कविता मुलगी होणं सोपं नसतं ही आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला आहे. मनात उमललेल्या कोवळ्या भावनांना इतरांच्या सुखासाठी एका क्षणात दूर करणं सोपं नसतं. समाजाच्या अर्थहीन चालीरीती स्वीकारून आपल्या मनातल्या भावनांना कायमचा तडा देणं सोपं नसतं. प्रत्येक पावलावर मुलगी आहेस हे सतत निमूटपणे ऐकून घेत डोळ्यातलं पाणी लपवून ओठांवर मात्र सतत हसू टिकवणं खरंच सोपं नसतं. स्त्री जन्माच्या कहाण्या ऐकल्याही आणि वाचलेही, पण वास्तव यापेक्षाही भयंकर. मुलगी होणं खरंच गुन्हा आहे का? मग ती मुलापेक्षा सरस असली तरीही? मग तिलाच का तडजोड करावी लागते? तिचा इतकाच गुन्हा? अरे इतरांना जाऊ द्या, तिची माणसं तिला कुठे जगू देतात? कारण तिचा गुन्हा एवढाच ना की ती मुलगी आहे, ती फक्त मुलगी आहे म्हणून. मोठी स्वप्न बघायची तिला संधीच मिळत नाही. का तिला परंपरेच्या काटेरी कुंपणात अडकून राहावं लागतं? का तिला चार भिंतीच्या आडच जग पाहता येत नाही? फक्त तिचा गुन्हा एवढाच ना की ती मुलगी आहे, ती मुलगी आहे म्हणून, ती मुलगी आहे म्हणून. अरे मुलगी होणं खरंच सोपं नसतं. खूप अडीअडचणीतून, खूप कष्टातून मुलगी
जीवनातील बऱ्याच चढ उतारांचा सामना करत एक स्त्री जगत असते. थोडं तिला समजून पण घ्यायला हवं ना, कारण मुलगी होणं खरंच इतकं सोपं नसतं.
तर सर्व रसिक प्रेक्षकांचं मी खरंच मनपूर्वक आभार मानते. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला, माझ्या इतक्या छोट्याशा कवितेला तुम्ही इतका छान सपोर्ट देतायत, मी खरंच तुमचं मनापासून आभार मानते. आज आपल्या यूट्यूब चॅनलला दोनशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. खरंच तुमचा सपोर्ट हा माझ्यासाठी खूप चांगला आणि खूप भाग्याचा लाभेल. आणि ही कविता कशी वाटली नक्की सांगा. मी जानवी, मराठी मुलगी आणि आपल्या मातृभूमीत आपण महाराष्ट्रात असतो आणि मराठी कलाकारांना पुढे घेऊन जाण्यासाठी खरं तर आपलं चॅनल मी ओपन केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्याला सपोर्ट करा, खूप छान, thank you. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणाऱ्या प्रत्येक रसिक प्रेक्षकांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. Thank you so much. आणि तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर थोडं सबस्क्राईब पण करून घ्या, कारण असेच नवनवीन कवितांचा संग्रह तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलद्वारे मी सतत पुरेपूर प्रयत्नशील आहे. तर मग मंडळी चला, गुड बाय, स्वस्त राहा, मस्त राहा, thank you.